जय हिंद विद्यार्थी मित्रांनो, पोलीस भरती प्रक्रिया 2024-25च्या बंदोबस्ताच्या अनुषंगाने पोलीस अधिकारी व कर्मचारी अंमलदार यांची माहिती पाठवण्याबाबत दिनांक 11/12/2026 रोजीपासून मुख्यालय घाटकोपर येथे पोलीस भरती 2024-25ची प्रक्रिया सुरू होत आहे. सदर भरती प्रक्रियेतील नियुक्त करण्यात येणाऱ्या बंदोबस्ताच्या अनुषंगाने सर्व प्रभारी अधिकारी यांनी त्यांच्या अधिपत्याखालील सर्व पोलीस अधिकारी व अंमलदार यांची खालील विहित तक्तेनिहाय माहिती 29/1/2026 रोजी सकाळी 11 वाजेपर्यंत या कार्यालयाच्या ईमेलवर बिनचूक सादर करावे. तर बघा, मुंबई लोहमार्गची जी भरती आहे, ग्राउंड आहे, हे सुद्धा 11/2/26पासून सुरू होत आहे.